नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 840 क्विंटल. किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2875 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 1500 क्विंटल. किमान दर 1950 रुपये, कमाल दर 2650 रुपये, सर्वसाधारण दर 2450 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आहे 450 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 2750 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आहे 3532 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2100 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी. आवक आहे 115 क्विंटल. किमान दर 2200 रुपये, कमाल दर 2400 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी. आवक आहे 700 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1850 रुपये.